Telhara तालुक्यातील हिवरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या अडगाव बुद्रुक येथे आगामी रमजान ईद आणि रामनवमीच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था कायम ठेवण्याच्या दृष्टीनं पोलीस प्रशासनाच्या वतीने 28 मार्च 2025 रोजी सायंकाळी विशेष रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये हिवरखेड पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, स्थानिक प्रशासन, होमगार्ड आणि विविध समाजातील नागरिकांनी सहभाग घेतला होता. रूट मार्च दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांना कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून सर्व सण उत्सव शांतता व आनंदात साजरे करण्याचे आवाहन केले. रमजान ईद आणि रामनवमी हे दोन्ही सण धार्मिक आणि सामाजिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या काळात विशेष दक्षता घेण्याची आवश्यक असते. या दरम्यान सामाजिक भावना दुखावून आपापसात मतभेद निर्माण होतील अशा विघातक कृती टाळण्यासाठी सर्वांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याच्या सूचना हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड त्यांच्याकडून देण्यात आल्या. या रूट मार्चमुळे अडगाव बुद्रुक परिसरातील नागरिकांना सुरक्षिततेची जाणीव झाली असून आगामी सण आनंदाने व शांततेने साजरा करण्याचा संदेश स्थानिक नागरिकांकडून देण्यात आलेला आहे. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव सर्कल, बुद्रुक.